नमस्कार, संसद से सडक तक या मालिकेत आपलं स्वागत. महाराष्ट्र विधिमंडळ पावसाळी अधिवेशन नुकतंच संपलं, 12 जुलैला ते संपलं होतं. या अधिवेशनामध्ये माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी शुक्रवार दिनांक 28 जून 2024 रोजी अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषण दिलं होतं, ज्यातले काही प्रमुख वैशिष्ट्य आहेत. अर्थसंकल्प खूप मोठा आहे, 6 लाख कोटीचा, पण आजच्या एपिसोडमध्ये आपण फक्त पायाभूत सुविधा आणि प्रकल्प आणि काही महत्त्वाचे प्रकल्प या विषयावरतीच बोलणार आहोत. मुंबई, पुणे व नागपूर या शहरांमध्ये मेट्रो मार्गिकेची लांबी अतिरिक्त 37 किलोमीटर नवीन लांबीच्या मार्गिका वाहतुकीसाठी खुल्या करण्यात येणार आहेत. त्याच्यासाठी या अर्थसंकल्पात त्याची नोंद करण्यात आली आहे. मुंबईच्या जवळ शिवडी वरळी जोड रस्त्याचे काम सध्या प्रगतीपथावर आहे आणि डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. त्याच्यासाठी वित्तीय तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानंतर ठाणे शहरात जे लोक राहतात तर ठाणे किनारी मार्ग किंवा ठाणे कोस्टल रोड प्रोजेक्ट ज्याची लांबी 13.45 किलोमीटर आहे, त्याच्यासाठी 3,364 कोटी रुपये एवढा अर्थसंकल्प मदत देण्यात येणार आहे आणि ही कामं सगळी 2028 पर्यंत पूर्ण होण्यासाठी अपेक्षित आहे. त्याच्यासाठी पुढची सगळी कामं MSRDC तर्फेही राबवण्यात येणार आहेत. प्रधानमंत्री ग्रामीण सडक योजना हे अनेक टप्प्यांपासून चालू आहे. तिसरा टप्पा 2303 किलोमीटर लांबीचा असणार आहे आणि टोटल 4117 किलोमीटर लांबीची रस्ते बांधून पूर्ण करण्याचा मोठा संकल्प हातात घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्याच्या राज्य पातळीवर मुख्यमंत्री ग्राम सडक योजना तिसरा टप्पा 23,000 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची कामं येत्या 3 वर्षात पूर्ण करण्याचा मोठा संकल्प हातात घेतला आहे.
भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजना हे 2023 मध्ये अनाऊन्स झाली होती आणि त्याच्यासाठी यावर्षी 1400 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. असेच संत सेवालाल महाराज जोड रस्ता योजना व यशवंतराव होळकर जोड रस्ते योजनेची सुद्धा लवकर अंमलबजावणी करण्यात येईल. प्रधानमंत्री ई बस किंवा इलेक्ट्रिक बस सेवा योजना 2023 पासून राबवण्यात येत असून यावर्षी 19 महानगरपालिकांमध्ये ही इम्प्लिमेंटेशनसाठी घेण्यात येईल, त्याच्यासाठी तरतूद करण्यात आलेली आहे. ड वर्ग महानगरपालिका, सर्व नगर परिषदा व नगरपंचायतींमध्ये अग्निशमन सेवांचा विस्तार आणि आधुनिकीकरणासाठी 615 कोटी रुपयांची योजना राबवण्यात येणार आहे. धर्मादाय आयुक्त किंवा चॅरिटी कमिशनर यांच्या कार्यालयांच्या मुंबई, नंदुरबार, नांदेड, वर्धा, अमरावती आणि कोल्हापूर येथील इमारतींच्या बांधकामासाठी तसेच अस्तित्वातील इमारतींच्या नूतनीकरणासाठी 125 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेअंतर्गत 2567 ग्रामपंचायत कार्यालयांना बांधकामांसाठी मान्यता मिळाली असून निधी पण उपलब्ध करण्यात आलेली आहे. ही सेवा 2018 मध्ये प्रारंभ करण्यात आली आणि राज्यातील 28,000 ग्रामपंचायतींपैकी 4,252 ग्रामपंचायतींना स्वतःचे कार्यालय नाही. ही योजना 2027 ते 28 पर्यंत राबवण्यात येईल. 2000 पेक्षा कमी लोकसंख्येसाठी 20 लाख रुपये, त्यापेक्षा अधिक लोकसंख्येसाठी 25 लाख रुपये रक्कम देण्यात येईल. 100% अनुदान राज्य सरकार देणार आहे. जागतिक वारसा नामांकनासाठी शिवकालीन 12 किल्ल्यांचे युनेस्कोकडे प्रस्ताव पाठवले असून कोकणातील कातळ शिल्पे, पंढरपुरी वारी, दहीहंडी उत्सव आणि गणेशोत्सव याबाबतचे सुद्धाही प्रस्ताव लवकरच पाठवण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासन अनेक वर्ष रायगड किल्ल्यावर शिवराज्याभिषेक सोहळा करत असून हा दरवर्षी साजरा करण्यात येणार असून त्याला सरकारकडनं पूर्ण निधी देण्यात येईल अशी घोषणा या अर्थसंकल्पात केलेली आहे.
वेंगुर्ला जिल्हा सिंधुदुर्ग येथे 66 कोटी रुपये अंदाजित किमतींचा आंतरराष्ट्रीय दर्जाचा पाणबुडी प्रकल्प राबवण्यात येत आहे आणि पहिल्या टप्प्यातील कामाला या वेंगुर्ला बंदरात सुरुवात झालेली असून त्याबद्दलची वित्तीय तरतूद सुद्धा करण्यात आलेली आहे। सातारा जिल्ह्यातील पश्चिम घाट परिसरातील पर्यटन स्थळांच्या विकासासाठी 381 कोटी 56 लाख रुपये किमतीचा एकात्मिक पर्यटन विकास आराखडा मंजूर झाला असून त्यावरती काम या वित्तीय वर्षात घेण्यात येईल। आपण काही वर्षांपासून ऐकत होतो माळशेज घाटामध्ये अत्याधुनिक व्ह्यूइंग गॅलरी उभारण्यात येईल, त्यासाठी यावर्षी पूर्ण वित्तीय तरतूद करण्यात आलेली आहे। याच्यामध्ये ग्लास स्काय वॉक आणि व्ह्यूइंग गॅलरी माळशेज घाटात तयार करायची होती। बाकीचेही अट्रॅक्शन्स आहेत। टाइम्स ऑफ इंडियाचा हा न्यूज आयटम तुमच्या स्क्रीनवर दिसत असून यासाठी आता निधी उपलब्ध करण्यात आलेली आहे। संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीची जिथे रचना केली होती त्या नेवासा येथील मंदिर परिसराचा विकास आराखडा तयार करणार अशी घोषणा या अर्थसंकल्पात करण्यात आलेली असून या संत ज्ञानेश्वर मंदिर विकास आराखड्याला 400 कोटी रुपयांची मंजुरी देण्यात आलेली असून ही एक खूप आनंदाची गोष्ट आहे। आपले संत आणि महात्मा यांच्यासाठी सरकार कटिबद्ध असून निधी पुरवून पुढची कामं हातात घेत असून हा एक चांगला उपक्रम निश्चितपणे आहे। कोल्हापूर शहरातील राजाराम तलावासाठी अत्याधुनिक आंतरराष्ट्रीय कन्व्हेन्शन सेंटर उभारण्यात येणार असून त्याच्यामध्ये जवळजवळ एक इंटरनॅशनल लेवलचा ऑडिटोरियम असेल ज्याच्यात 2000 प्रेक्षक बसू शकतील, मल्टीपर्पज हॉल असतील, कॉन्फरन्स सेंटर असेल, आर्ट गॅलरी, अँपी थिएटर आणि शिवाय एक 5 स्टार हॉटेल सुद्धा असेल। याचा एक 3D image तुमच्या स्क्रीनवर दिसत असून या कामासाठी लवकरच सुरुवात करण्यात येईल।
बीजे मेडिकल किंवा बीजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय पुणे येथे बहुउद्देशीय सभागृह उभारण्याकरिता तसेच किसान शिक्षण प्रसारक मंडळ बोरगाव काळे, तालुका जिल्हा लातूर या शैक्षणिक संस्थेच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त आवश्यक निधी उपलब्ध करून मिळेल. छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिराळा, जिल्हा सांगली येथे त्यांचे स्मारक उभारण्यात येईल, त्यासाठी निधी पुरवला जाईल, ज्या अर्थसंकल्पात त्याची नोंद करण्यात आलेली आहे. संत श्री रूपलाल महाराजांचे समाधीस्थळ असलेले अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती येथे त्यांचे स्मारक उभारण्यात येणार असून मुंबई येथील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्थेच्या आराखड्यासाठी 305 कोटी रुपये किमतीची वित्तीय तरतूद करण्यात आलेली असून त्यावरती काम लवकरच सुरू करण्यात येईल. जिल्हा स्तरावर संस्थात्मक क्षमता वाढवून विकासाला चालना देण्यासाठी महास्ट्राईड हा 2232 कोटी रुपये किमतीचा प्रकल्प जागतिक बँकेच्या सहाय्याने लवकरात लवकर राबवण्यात येणार आहे. त्याच्यासाठी यावर्षी वित्तीय तरतूद केलेली आहे. वर्ल्ड बँक लोनसाठी सगळी कागदपत्र तयार करून ती लवकरात लवकर त्यांना सबमिट केले जातील आणि यावर्षी कामाला सुरुवात करण्याचा निर्धार आहे. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना राज्यातील जवळजवळ 44,06,000 शेतकऱ्यांच्या 7.5 अश्वशक्ती म्हणजेच 7.5 हॉर्स पॉवर क्षमतेपर्यंतच्या शेती पंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवली जाईल. यासाठी 14,761 कोटी रुपये अनुदान देण्यात येणार असून ही सबसिडी प्रोव्हिजन या वर्षीच्या अर्थसंकल्प मध्ये करण्यात आलेली आहे. सन 2024-25 मध्ये जिल्हा वार्षिक योजना 18,165 कोटी रुपयांचा असेल. वार्षिक योजना 2024-25 मध्ये कार्यक्रम खर्चासाठी 1,52,000 कोटी रुपये ची तरतूद केली आहे. अनुसूचित जाती उपयोजनेकरिता 15,893 कोटी रुपये, आदिवासी विकास योजनेकरता 15,360 कोटी रुपये अशी सगळी मिळून <clears throat> सन 2024-25 मध्ये एकूण खर्चासाठी 6,12,293 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे.
आजच्या या शॉर्ट एपिसोडमध्ये एवढीच माहिती असून पुढील चर्चेमध्ये संसद ते सडक तक महाराष्ट्र विधिमंडळाचे एक एक सेलियंट बजेट पॉईंट जे होते, खास करून पायाभूत सुविधा किंवा इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स संबंधी पुढच्या एपिसोडला जरूर भेटूया. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय हिंद, भारत माता की जय.